नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. अ, पहिलं तर सॉरी, कारण मी अ, हा व्हिडिओ काल अपलोड करणार होतो, बट काही कारणास्तव किंवा काही कारणांमुळे मला हा व्हिडिओ अपलोड नाही करता आला. थोडंसं ऑफिसचं काम वगैरे होतं त्याच्यामुळे. तर अ, आपण आता हा व्हिडिओ कंटिन्यू करूया. ज्याप्रमाणे मी सांगितलेलं की डॉक्युमेंटेशनचं आहे, बट डॉक्युमेंटेशनचं त्या डिटेल्स सांगण्यापूर्वी मला फक्त एक अ, सांगायचं आहे की अ, या ज्या डॉक्युमेंट्स मी आता सांगतो आहे त्याच्यामध्ये जेव्हा ॲक्च्युअल नोटिफिकेशन येईल त्याच्यामध्ये थोडासा अंशतः बदल होईल. सो तो बदल झालेला तो पण आपण बनवूया त्याच्यावरती व्हिडिओ. बट आता ज्यांना कोणाला डॉक्युमेंट्स गरजेचे आहेत, ज्यांनी काढले नाही आहेत, ज्यांना माहीत नाही आहे की काय लागणार आहे काय नाही ते करू, बेसिकली सिलेक्ट माय सिडको होमसाठी जे आहेत त्या डॉक्युमेंट्स आहेत. तर आपण फर्स्ट पार्टमध्ये ज्या अ, पहिल्या ह्याच्यामध्ये आपण कवर करणार आहोत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गतच्या डॉक्युमेंट्स आणि नॉन प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गतच्या डॉक्युमेंट्स. ठीक आहे, अ, तर व्हिडिओला अ, सुरुवात करूया. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी एकच रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ आवडला तर subscribe नक्की करा व्हिडिओला आणि शेअर, लाईक, कमेंट नक्की करा. मी तुमचे डाऊट सगळे रिझॉल्व करतो आहे. ज्यासुद्धा मला कमेंट्स येतात, ज्याहीसुद्धा मला जे कोण काही विचारतात त्यांना मी डिटेल्स प्रॉपरली दिलेले आहेत. असं नाही की माझ्याकडून कुठलीही कमेंट वाचली गेली नाही की मी त्यांना उत्तर दिलं नाही आहे का. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिलं जे आहे आहे आपलं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जो प्रोसेस आहे, जे डॉक्युमेंटेशन आहे त्याच्या त्याच्या रिगार्डिंग. तर त्याच्या रिगार्डिंग असं आहे, पहिली जी पहिली जी अट आहे त्याच्यामध्ये असं आहे की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुमचं पक्कं हाऊस, पक्कं घर स्पाऊसचं म्हणजे नवरा किंवा बायको पूर्ण भारतामध्ये नसलं पाहिजे. तर ही पहिली अट आहे. आता दुसरी जी अट आहे ती अशी आहे की तुमचं महाराष्ट्रामध्ये तुम्ही राहता तर महाराष्ट्रामध्ये पंधरा वर्षापेक्षा किंवा पंधरा वर्षापेक्षा जास्त असलेली document अर्थातच डोमिसाईल सर्टिफिकेट ही रिक्वायरमेंट आहे. तर ही सुद्धा आणि डोमिसाईलची रिक्वायरमेंट तर आहेच आहे. तर ते डोमिसाईलचं वगैरे पण तुम्ही बघून घ्या, ज्यांचे नसतील त्यांनी काढून घ्या लवकरात लवकर, कारण डोमिसाईलची रिक्वायरमेंट आहे. आणि जी थर्ड आहे ती आहे इन्कम किती हवा करून. तर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुमचं इन्कम, वार्षिक इन्क वार्षिक उत्पन्न जे आहे ते तीन लाख पे तीन लाख हवा आहे. ओके, तर तीन लाखापेक्षा कमी आणि तीन लाखपर्यंत असलेले जे आहेत ते प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. तर ह्या ज्या डॉक्युमेंट्स आहे, जर कोणाला नसेल कळालं तर व्हिडिओ पुन्हा एकदा परत बघा तुम्ही, तर तुम्हाला कळेल.
तर हे होतं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गतचं. तर आता आपलं दुसरं जे आहे ते आहे non P M A Y, म्हणजे नॉन प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत कोणत्या डॉक्युमेंट्स किंवा कोणत्या अटी शर्यती आहेत त्या. ज्याप्रमाणे मी सांगितलं की ह्याच्यामध्ये अंशतः थोडासा बदल होईल. तर आता आपण नॉन पी एम ए वायच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या बघूया. तर नॉन पी एम ए वायमध्ये पहिली ती अट आहे, त्याच्यामध्ये आहे की तुमचं नवी मुंबईमध्ये पक्कं घर नसलं पाहिजे. स्पाऊस, नवरा बायको दोघांचंही, नवऱ्याचं पण नाही आणि बायकोचं पण नाही. तर ही पहिली अट आहे की तुमचं नवी मुंबईमध्ये पक्कं घर, तुमच्या नावाने पक्कं घर नसलं पाहिजे. तर ही पहिली अट आहे. दुसरी अट झाली सेम, तु जर तुम्ही महाराष्ट्रात राहता तर महाराष्ट्रात राहता तर पंधरा वर्षापेक्षा पंधरा वर्षापेक्षा जास्त किंवा पंधरा वर्षापेक्षा जास्तचा जो पुरावा आहे, अर्थातच जे प्र प्रधानमंत्री आवास योजनेसाठी मी सांगितलेलं डोमिसाईल सर्टिफिकेट हे सुद्धा कंपल्सरी आहे. तर इथेसुद्धा तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल. तर त्या गोष्टी तुम्ही प्रॉपरली अरेंज करून ठेवा. आणि इन्कम स्लॅब्स हा नॉन पी एम ए वायसाठी नाही आहे, तर ती एक चांगली गोष्ट आहे. पण ह्याच्यामध्ये काहीतरी बद ज्याप्रमाणे मी सांगितलं की अंशतः ह्याच्यामध्ये काही बदल होऊ शकतात. ठीक आहे, तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण पुढे जे आहेत त्या डॉक्युमेंट्स आहेत त्या आपण बघूया. जनरल कॅटेगरीसाठी, नंतर जे कास्ट कॅटेगरायझेशनमध्ये येतात त्यांच्यासाठी, नंतर cidco च्या अंडर जे प्रोजेक्ट असतात त्याच्यासाठी. सो त्या डॉक्युमेंट्स आता आपण बघून घेऊया. तर ज्याप्रमाणे मी सांगितलं पी एम ए वायसाठी आणि नॉन पी एम ए वायसाठी डॉक्युमेंट्स, आता आपण कॅटेगरी वाईज बघूया डॉक्युमेंट्स. मी लिस्ट डाऊनसुद्धा करेन, तुम्हाला इथं लेफ्ट साईडला दिसेलसुद्धा लिस्ट डाऊन केलेला. तर आता आपण जनरल कॅटेगरीमध्ये बघूया. तर जनरल कॅटेगरीमध्ये पहिलं तर आहे तुमचं आधार कार्ड, सेकंड आहे तुमचं पॅन कार्ड, थर्ड आहे तुमचं कॅन्सल्ड चेक, फोर्थ आहे तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट, फिफ्थ आहे either income income certificate or I T return or last twelve months बारा महिन्याच्या तुमच्या सॅलरी स्लिप, या सगळ्या गोष्टी. ओके, तर या गोष्टी लक्षात ठेवा. मी बाजूला नोटिफायसुद्धा करून ठेवेन, म्हणजे तुम्हाला जर परत त्या फर्स्ट याच्यामध्ये नसेल कळालं तर तुम्ही परत व्हिडिओ बघून त्या गोष्टी अंडरस्टँड करू शकता किंवा कळू शकतात तुम्हाला. तर आता आपण स्केड्यूल कास्ट, S T, N T आणि डी टी या ज्या कॅटेगरीज आहेत त्यांच्यासाठी आपण बघूया की काय काय डॉक्युमेंटेशन आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला firstly Aadhaar card, second PAN card, तुमचं cancelled cheque, then domicile certificate, fifth तुमचं income certificate or I T return किंवा last twelve months pay slip, salary slip. आणि ह्याच्यानंतर अजून एक आहेत दोन ज्या मुख्य म्हणून आहेत त्या caste certificate. Okay, caste certificate ते सुद्धा महाराष्ट्रामधलं, नॉन महाराष्ट्रीयन स्टेटमधलं कास्ट सर्टिफिकेट नाही चालणार. सेम थिंग कास्ट व्हॅलिडिटी तुमचं आहे ते महाराष्ट्रामधलं हवं आहे. सो ज्यांचं कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे आहे की तुमचं कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर ते तुमचं कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर ते तुम्ही करून घ्या. कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी दोन्हीही नॉन महाराष्ट्रीयन स्टेटचं नको हवं आहे, आपल्याला महाराष्ट्र स्टेटचं हवं आहे, कारण जागा cidco महाराष्ट्रासाठी निघालेल्या आहेत. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आता जे थर्ड कॅटेगरी आहे ती आहे प्रोजेक्ट अंडर cidco मध्ये जे आलेले आहेत, ज्या cidco च्या प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर ज्या ज जमिनी वगैरे हे केलं त्यांच्यासाठी आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट, तुमचं इन्कम सर्टिफिकेट, तुमचं किंवा I T return किंवा पॅ ज्या तुमच्या लास्ट ट्वेल्व मंथच्या सॅलरी स्लिप्स आहेत ते, plus P A P certificate, project affected people आहेत त्याचं सर्टिफिकेट एक भेटतं, ते सर्टिफिकेट. तर या गोष्टी लागतील. आता नेक्स्ट कॅटेगरीमध्ये आपण जाऊया, फिजिकली हँडिकॅप्ड कॅटेगरी आहेत त्यांच्यासाठी. तर ह्याच्यासाठी सुद्धा मेन तुमचे जे आहेत, तुमच्या जे तीन डॉक्युमेंट्स आहेत त्या तर फिक्सच आहेत. तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड आणि तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट या तर तुमच्या फिक्सच आहेत. थर्ड जी आहे तुमची, ज्या प्रकारे मी सांग फोर्थ जी आहे तुम्हाला जी मी सांगतो ती सेमच आहे तीसुद्धा. तुमचं इन्कम सर्टिफिकेट असू द्या तुम किंवा I T return किंवा तुमच्या लास्ट ट्वेल्व मंथ्सच्या स सॅलरी स्लिप्स असतील, प्लस तुमचं डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे, हँडिकॅप असलेलं सर्टिफिकेट जे भेटतं सरकारकडून ते, आणि प्लस तुमची डिसेबिलिटी जी आहे हँडिकॅप लोकांसाठी मेनली ती मिनिमम फॉर्टी पर्सेंट पाहिजे. ओके, तर या सगळ्या गोष्टी आहेत. अदर दॅन that ज्या बाकीच्या कॅटेगरी आहेत किंवा स्टेट गव्हर्नमेंटसाठी वगैरे त्या कॅटेगरीमध्ये सुद्धा डॉक्युमेंटेशन सेमच आहे. तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, नंतर तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट, तुमचं इन्कम सर्टिफिकेट किंवा तुमचं income proof, I T return plus तुमच्या लास्ट बारा महिन्यातल्या सॅलरी स्लिप, ओके. आणि गव्हर्मेंटकडून एक लेटर हेड भेटतं, ते एक लागतं स्टेट गव्हर्मेंट एम्प्लॉईसाठी. सो ह्या सगळ्या डॉक्युमेंट्स आहेत ज्या तुम्हाला लागणार आहेत. मी लास्ट कालसुद्धा मी एक विचारलेलं की ज्यांना कोणाला प्रधानमंत्री आवास योजनेचं नाही माहिती आहे तर जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मी बनवेन. जर तुम्हाला माहीत असं वाटतं की तुम्ही करू शकता तर मग मी व्हिडिओ नाही बनवणार. बट ज्याही गोष्टी मी आता सांगितल्या आहेत त्यातली कुठली तुमची रिक्वायरमेंट आहे, कशी आहे, जी तुम्हाला समजते की नाही समजते, तुम्हाला त्या गोष्टीची प्रॉपरली अंडरस्टँडिंग होते की नाही होत आहे ते मला सुद्धा कमेंटमध्ये सांगा. मी नक्की रिझॉल्व करायचा प्रयत्न करेन. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय हवं असेल तर तुम्ही मला नक्की इंस्टाग्रामवरती डी एम करा. मी ॲक्च्युली कमेंट सेक्शनमध्ये माझा पर्सनल नंबर नाही शेअर करू शकत. सो जर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवरती डी एम केला तर ते बेनिफिट होईल. मी तुम्हाला तुमच्याशी वन ऑन वन ते डिस्कस करू शकतो आणि तुमची हेल्प करू शकतो या गोष्टींमधून बाहेर पडण्यासाठी. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या मी सांगितल्या, त्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. मी बाजूला नोटिफायसुद्धा करून ठेवतो, ज्याच्या गुणा ज्याच्यामुळे तू जर तुम्हाला एखाद्या वेळेस व्हिडिओमध्ये फर्स्टमध्ये अंडरस्टँडिंग नाही झाले तर नंतर मग तुम्ही तुम्हाला हवा असेल तर फॉरवर्ड करून जिथे तुम्हाला हवं आहे तिथे स्टॉप करून डॉक्युमेंट्स बघून घ्या, त्याचा स्क्रीनशॉट घ्या वाटलंच तर ते तुम्हाला उपयोगी पडेल. तर ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या होत्या डॉक्युमेंटशी रिलेटेड. अजून आपला अजून ही जी मी cidcoची सिरीज कंटिन्यू ठेवणार आहे जोपर्यंत सगळे फॉर्म्स आणि जे पण काय आहे त्या गोष्टी येत नाहीत. आणि फ्रायडेपासून आपली जी आहे ती सॅम्पल फ्लॅट व्हिजिटसाठी मी जाणार आहे, बट तिथे मला अलाव करतायत की नाही करतायत ते बघावं लागेल. तर तो व्हिडिओसुद्धा मी नक्की टाकणार आहे. तर ह्या गोष्टी सगळ्या सांगायच्या होत्या. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला काही इन्फॉर्मेटिव्ह असं वाटलं असेल या व्हिडिओ थ्रू, तर फक्त एकच आहे की मला चॅनलला subscribe करा. कारण या एवढ्या सगळ्या गोष्टी करतो तर फक्त एकच subscribe मागतो आहे मी. जे सुद्धा बघत असतील ते चॅनल नक्की subscribe करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी कमेंटचा रिप्लाय करतो. हे भरपूर युजरला सुद्धा माहिती पडलं असेल की मी कमेंटचा रिप्लाय करतो, थोड्या वेळाने करतो, नाहीतर जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा करतो. नाही नाही करायचं असेल तरीही मी सांगतो त्यांना की मी आत्ता तुम्हाला डिटेल्स नाही देऊ शकत, मी नंतर देतो करून. बट एक subscribe फक्त करा, तुमचा सपोर्ट हवा आहे, चॅनल मला ग्रो करायचा आहे. जर माझ्या व्हिडिओज थ्रू तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटली असेल, अंडरस्टँडिंग भेटली असेल तर चॅनलला नक्की subscribe करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.